कसं आपल्या बरोबर आहे. देवस्थान आणि साधं देवस्थान.
एक कडक आणि एक साधा देव असे दोन देव.
अच्छा, बरोबर. काका म्हणत होते आपण दोन लिंग देवाची पाहिली तर त्याच्यामध्ये एक साध्या स्वभावाचा म्हणू शकतो आणि एक कडक स्वभावाचा, म्हणजे शिस्ती पाळणारे देवस्थान आहे, बरोबर.
कडक बरोबर. अगदी कासाराळी, सोनाराळी, ब्राह्मणाळी अशा आळ्या सगळ्या इकडे आलेल्या आहेत.
अच्छा, आणि आपले मंदिर कुठच्या आळीमध्ये?
हे ब्राह्मणाळीत आहे.
ओके.
सहसा ब्राह्मणाळीत वेताळाचं मंदिर नसतंय, परंतु.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे दामोदराय नमः.
नमः संकर्षणाय नमः.
वासुदेव
मातृदेवो भव.
पितृदेवो भव.
आचार्य देव.
मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मंदिर आपण वेताळेश्वरच्या मंदिराजवळ आलेले आहोत. श्रींची थोड्या वेळात पूजा चालू होईल. बरं, आपल्याबरोबर काका काकी आहेत आणि बरीचशी भाविक मंडळी आहेत, त्या सेवेमध्ये लीन आहेत. त्यांनी देवासाठी हार फुलं माळलेली आहेत. थोड्या वेळात पूजा चालू होईल, तर या त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारूया.
देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती.
पञ्चैतान् संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तयेत्.
ग्लासामध्ये जे पाणी काढलंय ते डोळ्यांना लावून घ्या, अंगावर पाणी शिंपडून घ्या. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विभा.
यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सवायाभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः.
उजव्या हातावर पळीभर पाणी घ्या, उजव्या हातावर चमचाभर पाणी घ्या, उजव्या हातात पाणी सोडून द्या. विष्णवे नमः, त्रिविक्रमाय नमः, श्रीधराय नमः, पद्मनाभाय नमः, संकर्षणाय नमः.
मधुसूदनाय नमः. वामनाय नमः. ऋषिकेशाय नमः. दामोदराय नमः. वासुदेव
ताटामध्ये सोडून द्या. आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरोम.
ब्रह्मभूर्भुवस्वरोम.
स्वतःच्या कपाळाला पुरुषांनी कुंकू लावा, स्त्रियांनी हळद आणि कुंकू लावा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
हात जोडून वेताळेश्वराला एकदा नमस्कार करा. त्याच्यानंतर तुमच्या घरातील आई वडील गुरुजन थोरा मोठ्यांना इथून बसल्यानेच नमस्कार करा. ओम द्यौः शांतिरं
शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि.
ततो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु.
शन्नः गुरुप्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः.
सुशांतिर्भवतु. ओम मातृदेवो भव.
ॐ पितृदेवो भव.
आचार्य देवश्च कपिलो गजकर्णकः
लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः.
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः
द्वादशैतानि नामानि अपरे शृणुयादपि.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुज
प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये.
अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैः.
सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति देशाभिमङ्गल
दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः.
येषामिन्द्यवरस्यामोर्दयस्तो जनार्दनः.
यद्धकार्येषु त्रयश्री भुवनेश्वरः.
देवादिशङ्कुलसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः.
विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरः.
गणाधिपते प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्ध.
भ्यो नमः.
इष्टदेवताभ्यो नमः.
कुलदेवताभ्यो नमः.
गुरुभ्यो नमः.
स्थानदेवताभ्यो नमः.
स्थानदेवताभ्यो नमः.
वास्तुदेवताभ्यो नमः.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
नवमी सहित दशम्यां शुभपुण्यतिथौ अद्यं वासराः वासरस्थो अद्यं वासराः वासरस्थो शुभवासरे मन्दवासरे अद्य दिवसनक्षत्रं च हरद्रादि
मग असं काय मस्त की मंदिराची सजावट केलेली आहे.
संरक्षणार्थं सकल मन
वेताळेश्वर मंदिर, आतमध्ये पूजा चालू आहे. या आतमध्ये बघूया परत
कामना व्यापारे अंगीकृत व्यवसाये सर्वत्र सुयश लाभ कीर्ती यश विजय मम सकल कुटुंबानां सकल ग्रामजनानां भक्तजनानां उत्तम आरोग्य लाभ देवता अखंडित कृपा आशीर्वाद छायाछत्र प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक उत्सव अभिषेक शाबरी होम हवन यथाशक्ती.
कोण कोण आलाय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
वेताळेश्वराची बाप्पाची पूजा चालू आहे, बरोबर. वेताळेश्वर महाराज की जय. प्रसाद द्यायला बघा दीदी आहे.
महागणपतये नमः.
प्रसाद आहे ना देवाचा.
पूर्वकं नमस्करोमि.
श्रींची पूजा चालू आहे आणि आपली चिल्लर पार्टी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळी देवाची भाविक सुद्धा आहेत. या बघा काकी, नमस्कार.
गंध हातावर भिजवू नका.
या मंत्राचा जप करत राहा. सुरुवात करा. श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवा ब्रह्मचेमाक्षभिर्जगताः दक्षिणात्तात् वचोर्ध्वात्तात् मातरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्.
सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि.
चला, श्रींची पूजा चालू झाली आहे, बरोबर? थोड्या वेळात आपल्याला पुढचा कार्यक्रम बघायला मिळेल. हो हो, चला येऊया.
एक फळ ठेवा बरं ताई, ठेवा. त्याच्या भोवती पाणी फिरवा. त्याची अंतवरतेन परिषिंचामि.
गाणे काकाच आपल्या बरोबर आहेत.
ओम प्राणाय स्वाहा.
चला म्हणजे वेताळेश्वर महाराज श्रींची तर पूजा अर्चा व्यवस्थित चालू आहे. तुम्ही बघितले तीन जोडपी, तीन यजमान पूजेसाठी बसलेले आहेत आणि देवाची पूजा सुंदर अशी चालू आहे. तर या पूजे मला मी आलो तो व्हिडिओ कव्हर करायला, तर आपल्या बरोबर पुढच्या क्लिपमध्ये तुम्ही बघू शकता काका आहेत आणि हे या मंडळाचे अध्यक्ष आहेत, बरोबर, या स्थानाचे. तर त्यांच्याकडून या वेताळेश्वर महाराजांची एक कथा आपण जाणून घेऊया. हे मंदिर कधी बांधलं गेलं, किती वर्षापासून हा उत्सव होतो आणि या गावची रूढी परंपरा या आपण सगळं या पुढच्या क्लिपमध्ये काकांकडून पाहूया. या भेटूया काकांना. नमस्कार काका, आपलं नाव?
नारायण शंकरराव.
अच्छा, तुम्ही या मंडळाचे आपल्या स्थानाचे अध्यक्ष आहेत, बरोबर?
अध्यक्ष, बरोबर.
काय माहिती द्याल आपल्या कार्यक्रमाबद्दल?
तुम्हाला म्हणजे हा कार्यक्रम कधी सुरुवात झाली, हे देवालय केव्हापासूनच आहे, हा हे सगळी माहिती मी देऊ शकतो.
बरोबर, करेक्ट. चालेल, प्लीज सांगा ना, आमच्या सरकार मंडळाला जाणून घ्यायला आवडेल.
हा,
वेताळेश्वर महाराज म्हणजे आपले काय, म्हणजे कुठचं देवाचं हे आहे काय?
वेताळेश्वर महाराज हे शंकराचं एक स्थान आहे.
अच्छा
हा, शंकराचं स्थान आहे. हा हा,
अच्छा, शंकराचं स्थान आहे. आणि आपण देवळामध्ये बघू शकतो दोन लिंग आहेत, तर ते दोन कुठचे?
एक म्हणजे दोन, एक सॉफ्ट सॉफ्ट म्हणजे आपण एक कडक आणि एक साधा देव असे दोन देव.
देवस्थान आणि साधं देवस्थान. अच्छा, बरोबर. काका म्हणत होते आपण दोन लिंग देवाची पाहिली तर त्याच्यामध्ये एक साध्या स्वभावाचा म्हणू शकतो आणि एक कडक स्वभावाचा, म्हणजे शिस्ती पाळणारे देवस्थान आहे, बरोबर?
कडक, बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
वेताळेश्वर. ओके, पूजा अर्चा चालू आहे तिथे. वेशीवरती देवाला नैवेद्य ठेवण्यात आलेला आहे आणि पुढचा कार्यक्रम चालू आहे.
हा हा
पण काका, या मंदिराला किती वर्ष झाली, कधीपासून बांधलं?
हा, हे मंदिर जवळजवळ हे मंदिर पूर्वीच 350 वर्षाचं जुनं आहे.
अच्छा,
हा, नंतर याचा जीर्णोद्धार केलेला आहे आम्ही एक 50 एक वर्षापूर्वी.
ओके,
हा, हे जे मंदिर आहे हे इथे ही शहापूर गाव आहे, हे इथे माहुली किल्ला आहे, माहुली, त्या माहुलीच्या खाली पायथ्याशी शहापूर गाव होतं.
बरोबर, गाव आहे.
पण काय झालं, 1818 साली पेशवाई संपली पेशवाई संपल्यानंतर या गावाचं महत्त्व कमी झालं. मग ब्रिटिशांनी इथे शहापूर गावात प्रत्येकाला प्लॉट वाटून दिले.
हा.
मग ते गाव इकडे आलं. कासारआळी, सोनारआळी, ब्राह्मणआळी अशा आळ्या सगळ्या इकडे आलेल्या आहेत.
अच्छा, आणि आपले मंदिर कुठच्या आळीमध्ये?
हे ब्राह्मणाळीत आहे.
ब्राह्मण
ओके.
सहसा ब्राह्मणाळीत वेताळाचं मंदिर नसतंय, परंतु हे पूर्वीपासून आहे म्हणून हे वेताळाचं मंदिर इथे आहे.
नसते.
ओके,
हा.
वेशीवर
बरोबर, वेशीवर आहे. चला, आता हे दरवर्षी आपला एक 2 दिवस कार्यक्रम असतो, बरोबर?
असतो असतो.
आणि दुपारनंतर बघाल तर गर्दीचा ओसंडून वाहते दोन्ही दिवस.
अतिशय अतिशय.
आणि त्यातल्या त्यात ह्या वेळेला योग चांगला जुळून आहे की शनिवार रविवार आलाय.
हो, करेक्ट, बरोबर आहे.
ओके.
हा.
काका, तुम्ही ह्या सेवेमध्ये किती वर्ष आहात देवाच्या?
आम्ही ही यात्रा सुरू केली, आत्ता मध्ये खंड पडला होता.
अच्छा.
आता जवळ 35-30 वर्षापासून यात्रा सुरू केली, तेव्हापासून मी पहिल्यापासून मी अध्यक्ष आहे इथे.
अच्छा. ओके, बरोबर.
हा
म्हणजे तुम्ही संपूर्ण यात्रा स्टार्टिंग पासून आतापर्यंत ही जवळजवळ बघितलेली आहे आणि लोकांचा उत्साह, गर्दी वाढताना तुम्ही ते स्वतः साक्षीदार आहे.
हा आहे, आहे.
ओके.
हा.
वेतोबाचा असा आपला कुठचा वार असतो असा देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी?
असं एक जास्त अमावस्या असते ना, अमावस्याच्या दिवशी पूजा अर्चा करायला लागते.
हा, बरोबर.
हा हा.
त्याला त्याचं स्थान आणि मान द्यावं लागतं.
त्याला कोकणात त्याला वेतोबा म्हणतात, इथे वेताळ म्हणतात.
हा, वेताळ.
हा.
आणि त्याला मानापानाचं जे काय नैवेद्य असतं ते काय असतं त्याच्यामध्ये?
भाकरी वगैरे त्याला द्यायला लागतात.
बरोबर असतं.
हा.
अच्छा, मग दर महिन्याला जेव्हा अमावस्या येते त्याला विधिवत पूजा वगैरे करावी लागते आणि त्याला अभिषेक करावा लागतो आणि त्याला मानपानाचं नैवेद्य दाखवावं लागतं.
पूजा अभिषेक वगैरे करायला लागतात, द्यायला लागतात.
चला दादा, तुम्ही असं आम्हाला जुने जाणकार भेटलात, अध्यक्ष भेटलात, आमच्या सबस्क्राईब मंडळीला डेफिनेटली याची पूरक माहिती झाली असेल. आणि आता आपण आपल्याकडे अजून एक दादा आहे, त्यांचं नाव काय तुम्ही म्हणाला?
विठ्ठल तुकाराम भांगरे.
अच्छा, तुम्ही सब बरीच वर्ष वेताळाचे
हा,
हो, इथं आमच्या गावाचे का आमच्या ह्याच्यात.
बरोबर? आणि लोकांचा आता दिवसेंदिवस उत्साह वाढत चाललेला आहे.
उत्साह म्हणजे अति उत्साह आहे ते, म्हणजे भरपूर गर्दी असते.
अच्छा, हा,
त्या गर्दीला काही लिमिटच नसते.
बरोबर.
ते 12-1 वाजेपर्यंत चालूच राहतात.
चालेल. आणि यात्रेला असं खूप काही मजा येईल.
यात्रा म्हणजे फारच म्हणजे आवेढोगी आहे की त्याचं म्हणजे गणतीच करू शकत नाही.
अच्छा, तर तुम्हा सगळ्यांना भेटून खूप मजा वाटली आणि आम्हाला खूप उपयुक्त माहिती मिळाली आणि वेताळेश्वर महाराजांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या सबस्क्रायबर मिळण्याचं खूप उत्सुक होती.
म्हणजे. आम्ही इथे जेवायला यायला लागलो ना, 3 वर्षापासून मी येतो, तेव्हापासून प्रोग्रेसच झाली, त्यामुळे आवडीने येतो.
ओके. अच्छा, हा, म्हणजे आपण म्हणू शकतो वेताळेश्वर महाराज श्री महाराज आपल्या शुभाशीर्वाद आपल्या मागे आहे, बरोबर? तर तुम्ही या सगळ्या कार्यक्रमामध्ये खूप खुश आहेत, आनंदी आहेत. वर्षातून ही जी जत्रा आहे त्याची तुम्ही वाट बघत आहात.
आम्ही आतुरतेने वाट बघतो.
चला, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खरंच धन्यवाद. तर आपण पुढे आता व्हिडिओमध्ये बघूया देवाची कशी काय पूजा व विधी चालू आहे.
मंडळी, आपल्या चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि तसे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe channel. Thank you.